नाथाच्या घरची उलटी खूण, पाण्याला मोठी लागली तहान, आत घागर बाहेर पाणी, पाण्याला पाणी आले मिळवणी. आजी मी एक नवल देखिले, वळचणीचे पाणी आढ्याला लागले. शेतकऱ्याने शेत पेरिले, राखणदाराला तेणे गिळले. हंडी खादली भात टाकला, बकऱ्यापुढे देव कापला. एका जनार्दनी मार्ग उलटा, जो जाणे तो गुरुचा बेटा. श्रोते हो, नाथ महाराजांनी अनेक कूट अभंग लिहिले, त्यापैकी हा एक कूट अभंग आहे आणि खरोखरच त्यांनी इथे आपल्याला आध्यात्मिक कोडे घातले आहे. याचा शाब्दिक अर्थ घेतला तर व्यवहारिकदृष्ट्या सर्व गोष्टी उलट्या विपरीत घडल्या आहेत असे लक्षात येते, पण अध्यात्मदृष्टीने याकडे पाहिल्यास याचा पारमार्थिक अर्थ सहज, सोपा व सरळ आहे. आता पहिलीच चमत्कारिक गोष्ट म्हणजे नाथांच्या घरी उलटी खूण आहे आणि ती म्हणजे पाण्याला तहान लागली आहे. खरे तर हे उलटेच आहे, कारण पाण्याने तहान भागवतात, इथे पाण्यालाच तहान लागली आहे. म्हणजे काय, तर जीवरूपी पाण्याला समष्टीरूपी पाण्याची तहान लागली. कारण जेव्हा जीव या प्रपंचाला खरे मानून चालतो तेव्हा तो मायेच्या कचाट्यात सापडतो, त्याला अतिदुःख सहन करावे लागते आणि तो परमात्म्यास विसरतो. पण जसजसे त्याचे वैराग्य वाढू लागते तसतसा त्याला या संसाराचे नश्वरत्व कळते आणि त्या विश्वचैतन्याशी माझी कधी भेट होईल याची तळमळ म्हणजे तहान लागते. ज्ञानेश्वर महाराजही म्हणतात, तृषा लागली या जीवनाते ओढी, तैसी तुझी गोडी लागो देवा. देहभावाचा त्याग करून त्या विश्वचैतन्यात, त्या विश्वात्मक देवात विलीन व्हावे असे वाटणे म्हणजे पाण्याला तहान लागण्यासारखेच आहे. याच तत्वास अनुसरून नाथ महाराज पुढे सांगतात, आत घागर आहे, तीही पाण्याने भरलेली आहे आणि बाहेरही अथांग पाणी आहे. आता हे घागरीतील पाणी बाहेरच्या अथांग पाण्यात मिळून गेले. जेव्हा जीव देह भावात असतो तेव्हा त्यातील चैतन्याची त्याला ओळख नसते, कारण देहभावामुळे त्याची दृष्टी संकुचित असते. पण एकदा परमेश्वर कृपेने हा देहभाव नाहीसा झाला की त्याला कळून चुकते की देहरूपी घागर त्याच परमतत्वाच्या पाण्याने भरली आहे आणि समष्टीमध्ये सर्व विश्वात तेच चैतन्यरूपी पाणी व्यापून राहिले आहे. त्यामुळे देहभाव नष्ट झाला की देहरूपी घागरीतील चैतन्यरूपी पाणी विश्वातील समष्टीरूपी चैतन्यात मिळून गेले, एकरूप झाले.
नाथ महाराज पुढे सांगतात की नवलाची गोष्ट अशी की वळचणीचे पाणी आढ्यास गेले. खरे तर पाणी वरून खाली येते. इथे वळचण म्हणजे आढ्याखालील छोटीशी संकुचित जागा, तेथील पाणी आढ्यास गेले म्हणजे विपरीत झाले असे दिसते, पण वस्तुतः ते तसे नाही. एकदा जीवाला या सृष्टीत सगळीकडे तोच परमात्मा भरून राहिला आहे याचे ज्ञान झाले की त्याच्यातील द्वैत संपते. मी हा देह आणि तो परमात्मा वेगळा आहे हे भिन्नत्व संपून त्याच्यातच हा परमात्मा भरून राहिला आहे याचा अनुभव त्याला येतो. म्हणजे त्याच्या देहरूपी वळचणीचे पाणी समष्टीरूपी आढ्याला लागते, त्यात विलीन होते. दुसरी नवलाची गोष्ट म्हणजे शेतकऱ्याने शेत पेरले, पण त्या शेतानेच त्या शेतकऱ्याला म्हणजे राखणदाराला गिळून टाकले. आता हे शेत म्हणजे हा देह आणि या शेताचा म्हणजे देहाचा राखणदार मालक तो परमात्मा आहे. त्याने या देहरूपी शेतात जीवरूपी धान्य पेरले, पण मायेमुळे हा देह त्या राखणदारालाच विसरला आणि त्याने या विषय लोलुपतेने त्या ईश्वराच्या अस्तित्वाचा मागमूसही ठेवला नाही. म्हणून शेताने राखणदारास गिळले असे म्हटले आहे. अजून एक विपरीत घटना म्हणजे शहाणा माणूस हंडीत भात शिजवल्याबरोबर भात खाईल का भात फेकून हंडी खाईल? इथे असे विपरीत झाले, कारण इथे देहरूपी हंडीत असणारा हा भातरूपी परमात्मा या मायेच्या पाशात अडकलेल्या जीवाने हंडीचा स्वीकार केला म्हणजे देहाला मोठे मानले आणि परमात्म्यरूपी भात टाकून दिला. हे म्हणजे बकऱ्यापुढे देवाचा बळी देण्यासारखेही आहे असे नाथ महाराज सांगतात. इथे मन हे बकरा असून त्या मनरूपी बकऱ्यापुढे या देवाचा विसर पडला म्हणजे त्याचा बळी दिला. अशा प्रकारे जीव या विपरीत आणि उलट्या मार्गाने चालला असला तरी गुरुकृपा असेल तर त्याला खरा मार्ग निश्चित सापडेल आणि याची ज्याला जाणीव झाली तो गुरुचा बेटा होय. म्हणूनच गुरुकृपा हवीच हवी.